आज संजय राऊत यांनी एक स्टेटमेंट केलेलं आहे जे मीडियावर सुरू आहे की वंचित बहुजन आघाडीला त्यांनी प्रत्येक बैठकीला बोलवलेलं आहे आणि वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे आणि इतरही बऱ्याच स्टेटमेंट्स त्यांनी त्यांच्या वक्तव्यामध्ये केलेले आहेत. या संदर्भात आम्हाला त्यांना एक विचारायचं आहे की आम्हाला असं वाटतं की संजय राऊत यांनी थोडं विवेकी होणं खूप आवश्यकता आहे. महाविकास आघाडीच्या आतापर्यंत 4 बैठका झाल्या आणि 4 बैठकींमध्ये फक्त 2 बैठकींना त्यांनी आम्हाला निमंत्रित केलं होतं. जर ते म्हणतात की वंचित बहुजन आघाडी हा महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे, तर मग घटक पक्षाला तुम्ही चर्चेमधून बाहेर का ठेवताय हा आमचा सवाल आहे. तुम्ही तिघं बसतायत, रोज आम्ही टीव्हीवर बघतो आहे की 39 जागांवर महाविकास आघाडीचं एकमत झालं आहे म्हणून. आता हे एकमत होत असताना तुम्ही कधीच वंचित बहुजन आघाडीला बैठकीला बोलवलं नाही. 4 पैकी 2नाच आम्ही हजर होतो. त्यांनी असंही पुढे म्हटलं आहे की आमची जी भूमिका आहे की तुमचं जागा वाटप झाल्यानंतर आम्हाला ज्या जागा हव्या आहेत त्या त्या आम्ही संबंधित पक्षाशी बोलून मागू. संजय राऊतांनी असं एक स्टेटमेंट केलं की असं जगामध्ये कुठे होत नसतं, हे मान्य आहे मला, परंतु जगामध्ये असंही होत नसते कधी की जो पार्टनर वंचित बहुजन आघाडी गेले अनेक वर्षांपासून रस्त्यावर उतरून भाजप आणि मोदींच्या विरुद्ध सगळ्यात आक्रमक आणि कठोर लाईन घेतो आहे, त्याला तुम्ही जवळ केलं नाही. जगामध्ये असंही होत नसते की आघाडीच्या बैठकांमध्ये एका पार्टनरला तुम्ही बाहेर ठेवता, त्याच्या प्रतिनिधीला तुम्ही 4-4 तास बाहेर बसून ठेवता, असंही जगामध्ये होत नसतं. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी सुरू आहेत, आम्ही तर पहिलेपासून म्हणतो आहे की आम्हाला महाविकास आघाडीमध्ये यायचं आहे, ही भूमिका कायम राहिली आहे. आम्हाला समाविष्ट करून घ्या. इंडियामध्ये यायला उत्सुक आहे, महाविकास आघाडीमध्ये उत्सुक आहे. मान्य साहेबांनी या संदर्भात वेळोवेळी भूमिका स्पष्ट केलेली आहे. आम्ही कधी असं म्हटलं नाही आहे की आम्हाला यायचं नाही म्हणून. आम्ही येऊ मागतो आहे, तुम्ही आम्हाला इन्व्हाइट करत नाही आहे, आम्हाला निमंत्रितच ठेवलं आहे तुम्ही. जर आम्ही घटक पक्ष असतो तर आम्हाला बैठकांमध्ये नियमितपणे बोलवलं गेलं असतं, आमच्याशी चर्चा केल्या गेली असती.
परंतु असं होताना दिसत नाही. आता त्यांनी सांगितलं की आम्ही 27 तारखेच्या बैठकीसाठी वंचित बहुजन आघाडीला निमंत्रित केलेलं आहे आणि त्याला आम्ही याला मान्यतासुद्धा दिली आहे. मला असं वाटतं की संजय राऊत इथे दिशाभूल करतायत आणि चुकीची माहिती देत आहेत. अद्यापपर्यंत या क्षणापर्यंत 27 तारखेच्या महाविकास आघाडीची जर बैठक होणार असेल तर त्या बैठकीचं कुठलंही निमंत्रण आम्हाला मिळालेलं नाही आणि त्यामुळे निमंत्रण न मिळाल्यामुळे जायचा न जायचा प्रश्नच उपस्थित होत नाही. त्यामुळे आमचं त्यांना एक आव्हान आहे की वंचित बहुजन आघाडी, महाविकास आघाडी मोदींना हरवायसाठी, भाजपला हरवायसाठी महाविकास आघाडीसोबत यायला सदैव उत्सुक आहे. आमची इच्छा आहे, ही वेळोवेळी आम्ही बोलून दाखवली, परंतु तुम्ही आम्हाला प्रतिसाद देत नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही आमच्या माघारीच तुमचं सीट वाटप झालं आहे असं आम्हाला टीव्हीमधून दिसते, म्हणून आम्ही ते सजेस्ट केलं की ठीक आहे, तुमचं झालं जर असेल 39 जागा आम्ही नेहमी बघतोय की 39 जागांवर तुमचं एकमत झालेलं आहे. आता काय 7-8 सीट जे काय राहिले असतील, आमचं असं म्हणणं आहे की ते पूर्ण करून घ्या एकदा तुम्ही, आणि मग आम्ही मग जातो त्यांच्याकडे मागायला, आम्हाला त्या सीट्स बघायला. तुम्ही जर आम्हाला बैठकीला बोलवत नसाल तर आमचा जो पर्याय का राहतो मग? तर आम्ही तर ती व्यापक भूमिका घेतली आहे. राहिला प्रश्न दुसरा, संजय राऊतांनी जी एक भूमिका घेतलेली आहे की आम्ही भाजपला पूरक होईल अशी भूमिका घेणार नाही, असं एक त्यांनी अतिशय आक्षेपार्ह भूमिका एक वक्तव्य केलेलं आहे. आता आम्ही ज्यांच्याशी तुमच्या महाविकास आघाडीमध्ये आम्ही त्यांच्याशी बोलत होतो त्यातलेच अशोक चव्हाण भाजपात चालले गेले, आम्ही तर जागेवरच आहे. तुमच्याच पक्षातले सगळ्या पक्षातले लोक भाजपमध्ये जाऊ जाऊ पडतायत तिकडे, आम्ही भाजपच्या विरुद्ध उभे आहोत. तुमच्या महाविकास आघाडीतल्या लोकांना ईडीची सीबीआयची भीती असेल, मोदी भाजप त्यांच्यावर प्रयोग करताय, ते प्रयोग भाजपचे आमच्या नेत्यांवर मान्य बाळासाहेब आंबेडकरांवर चालत नाहीत, ते हिंमतही करू शकत नाहीत. आणि आज देशामध्ये भाजप आणि मोदींच्या विरुद्ध, संघाविरुद्ध अतिशय आक्रमक भूमिका कोणी घेत असेल तर ते मान्य बाळासाहेब आंबेडकर घेत आहेत, हे त्यांनाही खूप चांगलं माहीत आहे. लोकशाही वाचवण्याची, संविधान वाचवण्याची खरा पुढाकार आणि सर्वात आक्रमक पुढाकार जो कोणी आजही घेत असेल रस्त्यावर उतरून, तर फक्त वंचित बहुजन आघाडी घेते आहे. मला असं वाटतं हे संजय राऊत विसरलेले आहेत. त्यामुळे त्यांनी यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या बद्दल अशा लोकांमध्ये संशय निर्माण करणाऱ्या भूमिका घेऊ नयेत असं आम्ही त्यांना आव्हान करतो.